कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी आपण प्रचाराला सुरुवात केली आहे, असे भाजपचे नेते तथा केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी सांगितलं. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणीही भेटू शकतो असंही ते किरण सामंत यांच्या भेटीवरून पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि महायुतीच्या कोणीही असे बोलू नये अशीही भावना व्यक्त केली आहे.
दौरा करताय तुम्ही, रत्नागिरी सिंधुदुर्गाचा दौरा करत आहात, काय एकंदरीत सांगा, दौरा जो करताय आपण तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग.
मी तुम्हाला सांगेन, मी रत्नागिरी सिंधुदुर्गाचा दौरा केला. भारतीय जनता पक्षाची जागा आहे, त्या भारतीय जनता पक्षाच्या या जागेवरून जो उमेदवार येईल तो प्रचंड मताधिक्याने निवडून यावा. या कोकणाचा विकास जे खासदार होते, ज्यांनी 2.5 वर्ष राज्य केलं, त्यांनी काही केलं नाही या कोकणासाठी. त्यामुळे एक विकासाचं परिवर्तन या रत्नागिरी सिंधुदुर्गात व्हावं आणि म्हणूनच भाजपचा खासदार येणं आवश्यक आहे.
साहेब, मतदानाला अवघे 20 दिवस राहिले तरी उमेदवार निश्चित होत नाही, यामागे काय?
ते होईल. प्रचार तर आमचा सुरू आहे ना बीजेपीचा, कमळाचा, हां, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
काल किरण सामंतांनी देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमित शहा यांची भेट घेतलेली आहे.
मी काय करू त्याला? भेट कोण भेटू शकतं ना, तुम्ही जाऊन भेटू शकता.
महायुतीचा साहेब जागा वाटपाचा प्रश्न अजून सुटत नाही आहे.
काय सगळं झालेलं आहे, ठरलेलं आहे. कोण काय भेटला म्हणून काय भेटायचं नाही असं नाही. भेटून हे पण सांगतो, बा नमस्कार, आमचं ठरलं आहे, जा.
किरण
शिवसेनेला उमेदवारी मिळाली नाही तर भाजपला अवघड जाईल या किरण सामंत यांच्या वक्तव्यावर नारायण राणे कडक शब्दात उत्तर देते. आम्हाला अवघड सोपं करता करता येते. महायुतीमध्ये नेत्यांनी अशी वक्तव्य करू नयेत, अपशकुनी होऊ नये असेही म्हणाले. आणि बारसू रिफायनरी प्रकल्पाच्या प्रश्नावर नारायण राणे यांनी भाष्य करणं मात्र टाळलंय.
सामंत असे बोलले की शिवसेनेचा जर उमेदवार दिला नाही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तर अवघड परिस्थिती आहे.
असं पण एक व्यक्तीच्या सांगण्याने अवघड मी मानत नाही. आम्ही अवघडचं सोपं करू, एवढी ताकद आमच्यात आहे, सोपं करू. कोणी उगाच त्या गोष्टी बोलू नये. युतीमधल्या पुढाऱ्याने तर बोलूच नाही, महायुतीतल्या पुढाऱ्या, आणि अपशगुन पण करू नये या मताचा मी.
तर प्रचाराचे महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत? महत्वाचे मुद्दे काय असणार?
विकास, मोदींनी तिसऱ्यांदा निवडून यावं, हॅट्रिक पूर्ण करावी, या देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण एक समृद्ध देश म्हणून तिसऱ्या क्रमांकावर यावा, अमेरिका, चायना, भारत, आणि त्यासाठी परत संधी आमच्या मोदी साहेबांना देण्यासाठी आणि हॅट्रिक होण्यासाठी, त्या हॅट्रिक होईल, 400 खासदार निवडून येतील, त्या हक्काचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार असणारच आणि त्या दृष्टीने प्रयत्न आहे.
कोकणातला रखडलेला प्रोजेक्ट आहे बारसू रिफायनरी. बारसू रिफायनरी हा प्रोजेक्ट आहे, हा येत्या काळात होईल असं.
कोणामुळे रखडलं ते तुम्ही बघायचं, ते मी कशाला, मला माहिती आहे तुम्ही काय अपेक्षा करता, मी बोलणार नाही.
मुंबई गोवा महामार्ग.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.